कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शकत आहे तुम्ही. तिथं हे खोटा हरणं मिळणं ते खोटं राहू राहिले सर. आमच्या ते हरणं मिळणं काही संबंध नाही. ते हरणार ते हरणाचे आहेत, आम्ही देव मानतो त्याला. फक्त आमची शिकार आहे रानडुकराची शिकार आहे सर.
सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या पत्नी Teju Bhosale आज त्यांना भेटण्यासाठी बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये आले, माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, तुमची भेट झाली का आणि काय बोलणं झालं?
भेट झाली सर आमची. त्या आमचे ते आमच्या मालकाला खोटा आरोप करून आतमध्ये टाकितलं. ते आमच्या गावालचे आणि आमचे भांडणं होते, ते आमच्या मुलाचे आणि आमच्या माझ्या पुतणीचे त्यांना छेड झाली म्हणून मु- आमच्या मुलाच्या डोक्यावर तलवार घातल्या टाकली. राम ढा ते महेश ढाकणे, दिलीप ढाकणे त्यांनी माझ्या मुला माझ्या पुतण्यावर तलवार हाणली. ते आमची तात्कालिक मागणी आहे, या- ते आरोपी अटक तात्कालिक अटक करायला पाहिजे आमची. ते पुढचे ढाकणे कुटुंबाचे अटक आरोपी आहे ते अटक करायला पाहिजे. आमच्या घरामध्ये काय ठेवलं नाही सर. आमचे उद्ध्वस्त करून टाकितलं घर आमचं. घरामध्ये काही भांडे कुंडे धान्य धुन्य काहीच मा- मला पाच लेकरं आहेत, उद्ध्वस्त करून टाकितलं. माझ्या नवऱ्यावर खोटा नाटक आरोप करून आतमध्ये टाकितलं माझ्या नवऱ्याला. असं हे गेले त्या ढाकणे ढाकणे त्यांना हाणलं होतं ना, महेश ढाकणेला, असं दिलीप ढाकणेला त्यांना आणलं होतं. त्यांना उलट माझ्या नवऱ्याने आतमध्ये दवाखान्यात टाकितलं त्यांना जाऊन कुठे ढाकणे हॉस्पिटलमध्ये. त्याच्यातले सिटी कॅमेरा सकट काढू शकत आहे तुम्ही. तिथं हे खोटा हरणं मिळणं ते खोटं राहू राहिले सर. आमच्या ते हरणं मिळणं काही संबंध नाही. ते हरणार ते हरणाचे आहेत, आम्ही देव मानतो त्याला. फक्त आमची शिकार आहे रानडुकराची शिकार आहे सर.
मात्र Suresh Dhas यांना हरणाचं मटण पुरवल्याचा आरोप झाला, काय नेमकं त्यात तथ्य आहे?
हे खोटं राहू राहिले सर. ते Suresh Dhas आमचं काही संबंध नाही याच्यात. ते कार्यकर्ते आहेत Suresh Dhas म्हणजे हे आ, म्हणते काय म्हणते ते आमदार साहेब आहेत, सगळ्यांचे आहेत. हे आदिवासी पारधींचे, अ, भिलचे, अजून ते धनगर पा यांचे सगळ्यांचे कार्यकर्ते आहेत सर. ते सुरेश अठरा पगारची जातीचे काय म्हणजे मंत्री साहेब आहेत ते.
तुमची काय
त्यांचं त्यांचं आणि आमचं काही संबंध नाही. Suresh Dhas अण्णाचं आमचं काही संबंध नाही त्याच्यात.
आता तुमची काय मागणी असणार आहे या संदर्भात?
आता मागणी काय आहे सर, ते ढाकणे कुटुंब आहेत का त्यांना तात्कालिक अटक करावं. ते आमच्या मुलीवर त्यांना स- छेड झालेले, हे झालेले, त्यांना तात्कालिक अटक करावं.
तुमचं घर वगैरे पाडलं, तुम्ही कुठे राहता काय आता?
आता ते उन्हामध्येच बसलेलो आहे सर आम्ही तिथंच. आमच्या घर पाडलं होतं तिथंच आहेत आम्ही, तिथं फक्त तिथंच राहत होतो आम्ही उन्हामध्ये. आमच्या लेकरांना दुखणं यायला लागले तर ऍडमिट केलं होतं. मला सगळं दुखू राहिलं सर माझं, बोलता सगळं यायला मला एवढं अवसान सगळं उडून गेलं माझं. आता कुठं एवढे पाच लेकरं कुठं जगायचे म्हणून मला टेन्शन येऊ राहिलं जास्त.
अश्रू अनावर होतात, दुःख आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मात्र डोळ्यात पाणी येते एकीकडे. काय मग आता म्हणजे सगळ्या प्रकार कसं तुम्ही कसं सगळं सांभाळताय?
मला वाटत आमचं काही जगून उपयोगच नाही. आम्ही आता रस्त्यावर आलो, आमची माझ्या लेकराला त्यांना कुठे जगायचे मला अपेक्षाच राहिली नाही सर आमची. कसं जगायचे म्हणून आता पाच लेकरं आहे तर कसं मी काय करायचं, हँडल करायचं.
फक्त आमचे कार्य घरामध्ये तेच होते आमचे मालक. ते खोटा आरोप लावून राहिले ते. ते ढाकणे कुटुंबाने सगळं हरणं शिकार हे ते सगळं खोटं आहे सर. हरणं मिरणं आम्हाला काही तसं माहितच नाही हरणं मिरणंच. ते आमच्या देव मा देव मानते त्याला.
नक्कीच हे होत्या Teju Bhosale. आमच्यावर जे आरोप लावले ते खोटे आहेत आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी Teju Bhosale यांनी आज केलेली आहे.